Preview.
नमस्कार, Bulettin thirteen news मध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी आहे भगवान महावीरांच्या संदर्भातील. येवल्यात भगवान महावीरांची भव्य शोभायात्रा. सकल जैन समाजाचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती आज असून जयंती निमित्ताने जगभरामध्ये जैन बांधवातर्फे मोठ्या उत्साहात मिरवणूक काढल्या जात आहे. या पार्श्वभूमीवर येवला शहरात देखील सकल जैन समाजाच्या वतीने भव्य शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. सदरची मिरवणूक ही पारंपरिक पद्धतीने बैलगाडीवरती भगवान महावीर यांची प्रतिमा ठेवून काढण्यात आली. शांततेच्या मार्गाने पोलीस बंदोबस्तामध्ये ही मिरवणूक संपन्न झाली. यानंतर महाप्रसादाचे आयोजन देखील जैन बांधवातर्फे करण्यात आले. Bulettin thirteen न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.